सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 181 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. इंद्रानं आर्याचे सगळे कपाटातले कपडे लपवून ठेवले आणि तिला शेवटी साडी घालण्यावाचून पर्याय नव्हता. पण तिला साडी घालता येत नव्हती आणि तिनं परकर आणि ब्लाऊज तेवढा घातला, पण साडीची दोन्ही टोकं हातात पकडून उभा राहिली. इंद्रानं तिला दिलेली 10 मिनिटांची मुदत संपली आणि 10 मिनिटं झाली तसा इंद्रा आत आला. तशी अर्धवट साडी घातलेल्या अवस्थेतली आर्या त्याला आरशामध्ये दिसली. तिची पाठ त्याच्याकडे होती, पण आरशातून मात्र समोरची बाजू त्याला दिसत होती आणि पाठीमागचा डीप गळा असलेल्या ब्लाऊजमधून तिची दिसणारी गोरी गोरी पाठ इंद्राला खुणवत होती. आणि इंद्रा लाजून परत न जाता तसाच पुढे आला. तसं आर्यानं ती साडी स्वतःभोवती लपेटून घेतली आणि आता इंद्रा तिच्या पाठीमागे येऊन खूप जवळ उभा राहिला आणि लाजण्याऐवजी आर्या घाबरायला लागली. ती त्याला बघून केव्हा लाजणार होती काय माहीत. तिच्या डोळ्यात प्रेम आणि लज्जा न दिसता भीती दिसायची. म्हणजेच तिला अजून त्याच्या प्रेमाचा अर्थ कळला नव्हता, त्याचं प्रेम कळलं नव्हतं असाच अर्थ होतो त्याचा. आणि आता आर्या आरशातच भेदरलेल्या नजरेनं त्याच्याकडे बघत होती आणि इंद्रा मात्र तिच्या गोऱ्या गोऱ्या पाठीकडे बघत होता. आणि त्याला खूप खूप म्हणजे खूप जास्त मोह झाला होता तिच्या पाठीवर त्याचे अलगद ओठ टेकवण्याचा. त्याचं रक्त आता सळसळ करून तापायला लागलं होतं आणि हात वळवळ करत होते, शिवशिवत होते तिच्या कमरेमध्ये मिठी मारून तिच्या खांद्यावर प्रेमानं डोकं टेकवायला. छातीमध्ये सुद्धा खूप जास्त धडधड वाढली होती आणि पूर्ण शरीरात प्रणयाचा वणवा भडकला होता. और उफ हाय ये बेबसी. तिला केलेलं प्रॉमिस आडवं येत होतं आणि त्याचा नाईलाज होता आणि तिला भीती वाटेल असं कृत्य करायचं नव्हतं. लग्नाच्या वयाची असली तरी मन मात्र अजून बालिश होतं तिचं. काही काही व्यक्ती असतात अशा ज्या वयानं वाढतात पण मानसिकरित्या अजून लहानच असतात. आर्या त्यापैकी एक होती. आणि आर्या या क्षणी, आत्ता या क्षणी तिला अशी झटकन मिठीत घ्यावी आणि तोंडात तोंड घालून लिप लॉक किस करून तिला फील करत राहावं, करतच राहावं, करतच राहावं आणि फील करतच राहावं असं त्याच्या खूप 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 मनात होतं. पण इंद्रानं स्वतःभोवती एक लक्ष्मण रेषा आखून घेतली होती आणि तो तिथे येऊनही शांत होता.
आणि ती ग्रीन साडी हातात घेतलेली आर्या कसली क्यूट आणि ऑसम दिसत होती हे आता सांगता येणारच नव्हतं. आणि तिचं वर्णन करायला सुद्धा इंद्राकडे शब्द सुचायला भान नव्हतं. आणि त्यात घाबरलेल्या भेदरलेल्या हरणीसारखी डोळे रोखून आरशातून त्याच्याकडे बघत होती ती. आणि पाठीमागून तो काही करेल की काय अशी तिला भीती वाटत होती. अख्खी साडी घट्ट पकडून ठेवली होती तिनं शरीराभोवती. आणि इतक्यात खालून आईनं हाक मारली आणि म्हणाली, इंद्रा, तुम्हा दोघांचं आवरलं का? आवरलं असेल तर खाली या, गुरुजी आले आहेत. तसा इंद्रा भानावर आला आणि त्यानं त्याच्या घामेजलेल्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि खरंच त्याला घाम फुटला होता आर्याचा ब्युटिफुल लुक पाहून. आणि त्याच्या शरीरात लागलेल्या वणवामुळे त्या रूममधला हॉटनेस इतका वाढला होता की त्याला गरम व्हायला लागलं होतं. आणि त्याच्या घशाला कोरड पडून त्याने ओठावरून जीभ फिरवली आणि केसातून हात फिरवला आणि एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाला, आरू, तुझं झालंय का? आणि तू तयार आहेस ना पूजेमध्ये माझ्यासोबत बसायला? आणि आर्या नाही म्हणाली. इंद्रा म्हणाला, ओके, मग आता मी तुला साडी घालणार. तशी आर्या घाबरली आणि म्हणाली, नाही नाही इंद्रा, तू असं काही करणार नाहीस. आणि तू माझे ड्रेस कुठे ठेवले आहेत? आणि इंद्रा म्हणाला, अजून तरी मी कोणतीही मुलगी ड्रेसवर पूजेला बसलेली पाहिली नाही. आणि तू पूजेला बसायला तयार असशील तर मी खाली जाणार आणि आईला पाठवतो, ती तुला साडी घालेल, नाहीतर मी इथेच बसणार. तुझ्याशिवाय खाली जाऊन काय करू? आणि आर्या म्हणाली, ओके, येते मी खाली, तुझ्या आईला वर पाठव. आणि इंद्रा हसून म्हणाला, गुड गर्ल. आणि खाली जाऊन आईला म्हणाला, आई, अगं तिला साडी घालता येत नाही, तू वर जा. आणि आता आई थोडी घाबरलीच, कारण आर्या खूप सडेतोड बोलायची आणि आईशी बोलतच नसायची. आणि इंद्रा म्हणाला, आई तू जा, ती काहीही बोलणार नाही. मग आता आई जाताना तिच्यासाठी गजरेसुद्धा घेऊन गेली आणि तिनं आर्याला साडी घालून दिली आणि आर्यानं गुपचूप घातली. तिची हेअरस्टाईलसुद्धा करून दिली आणि गजरेसुद्धा घातले आणि खांद्यावर पदर दिला आणि तिला आरशात बघायला लावलं आणि तन्वी काढते तशी तिची दृष्ट काढली. आणि आर्यानं जेव्हा स्वतःला आरशात पाहिलं तेव्हा तिचं तिलाच फार आश्चर्य वाटलं स्वतःला असं पाहून. आणि ती थोडी गालात हसली, पण स्वतःसाठी हसली, लाजली बिजली नाही. ह्या ट्रॅडिशनल लुक तिला फार आवडला आणि आता नवरा बघेल मग तो टक लावून पाहत राहील म्हणून अजिबात नाही लाजली ती. मग आता खांद्यावरचा पदर सावरता येत नव्हता, सारखा सारखा पडायचा. आणि ती आपोआप म्हणाली, मॉम हे बघा ना.
मग इंद्राच्या आईने तिथं पिन लावून दिली आणि ते आर्याला फार आवडलं आणि म्हणाली, thank you, आता पडणारच नाही ना, ग्रेट आयडिया. आणि इंद्राच्या आईला कळलं की तिला साडीतलं काही कळत नाही. आणि इंद्राची आई तिला म्हणाली, तुला जर आवडत असेल तर मला मॉम म्हणाली तरी चालेल. आणि आर्यानं थोडीशी जीभ चावली आणि काहीच नाही बोलली. आणि खाली इंद्रा मात्र सारखा जिन्याच्या दिशेने बघत होता. ती पूर्ण साडीमध्ये तयार होऊन आल्यावर कशी दिसेल हे बघायचं होतं त्याला. आणि आता ती साडी घालून चालायला लागली. इतक्यात तिचा निरीवर तिचाच पाय पडला आणि झालं, ती धडपडली आणि सगळी साडी पेटली. आणि पुन्हा ती लाडातच म्हणाली, ओफ मॉम, हे काय झालं? आणि तिला आता वाटायचं की तन्वी समोर आहे आणि ती तिथं लाडाला यायची तशी इथे लाडाला यायची. आणि मग इंद्राच्या आईनं तिला सावरलं आणि म्हणाल्या, अगं चालताना असं वर पकडायचे असतात निर्या, असं इंद्राची आई पुन्हा तिच्या निर्या घालून देता देता म्हणाली. आणि जेव्हा त्यांनी तिच्या पोटाजवळ खोचायला निर्या लागल्या तेव्हा आर्याला खूप गुदगुल्या झाल्या आणि ती हसायला लागली आणि म्हणाली, ओ मॉम प्लीज, मला हसायला येतं. इंद्राची आई म्हणाली, अगं थांब, झालंच, हे बघ, असं म्हणून त्यांनी पुन्हा तिची साडी व्यवस्थित करून दिली. आणि आर्या म्हणाली, thank you. आणि मग एका हातामध्ये साडी पकडली आणि आर्या हळूहळू जिने उतरून खाली यायला लागली. आणि इंद्राने तिला पाहिली तशी तशी त्याच्या डोक्यात टिकटिक वाजायला लागली आणि छातीत धडधड वाढायला लागली. माय गॉड, किती क्यूट आणि इनोसंट नॅचरल ब्युटी दिसत होती तिची. आणि ते गजरे तर तिने पहिल्यांदाच लावले होते. आणि ती खाली येता येता इंद्राकडे बघायला लागली. तोही तिच्याकडे बघत होता आणि ती अशी स्लो मोशनमध्ये पायऱ्या उतरत आहे असं त्याला भास झाला आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. मग ती त्याच्याजवळ येऊन उभा राहिली आणि इंद्रा सोफ्यावर बसला होता, तो तसाच तिच्याकडे पाहत होता. आणि आत्ता तिला नाही आवडलं त्यानं तिच्याकडे पाहिलेलं आणि तिने त्याच्याजवळ जाऊन त्याच्या पायावर पाय मारला. तसा इंद्रा ओरडला आणि भानावर आला आणि म्हणाला, अगं ए, खाली बघ ना, पाय मोडेल ना माझा. आणि आर्या म्हणाली, सॉरी, मी पाहिलं नाही. आणि हळूच त्याच्या रागात कानात म्हणाली, बघतोस काय माझ्याकडे, तिकडे बघ. आणि मग गुरुजी म्हणाले, दोघेसुद्धा इथे बसायला या. आणि इंद्रा तिला म्हणाला, चल बसूया. आणि आर्या म्हणाली, इंद्रा मला नाही बसायचं आणि किती वेळ बसावं लागेल, मला सवय नाही. इंद्रा म्हणाला, आरू तू मला प्रॉमिस केलं होतं की तू बसणार माझ्यासोबत, चल बस पटकन.
आर्या म्हणाली, तू मला भीती घातलीस म्हणून मी म्हणाले तसं, पण मी नाही बसणार. तू नेहमी माझ्यावर जबरदस्ती करतो. मी तयार होऊन खाली आले इतकं बास. आणि इंद्रा वैतागला. त्यानं तिचा पदरच पकडला आणि हाताला घट्ट बांधला आणि पुढे चालायला लागला. तशी आर्या आता त्याच्या मागं पळायला लागली. अरे सोड, पडेल मी, असं म्हणाली. इंद्रा म्हणाला, आता जिथे मी बसेल तिथंच तू बसायचं, मी तुझा पदर सोडणार नाही, असा तो लहान मुलासारखा म्हणाला. आणि शांत बसली तर ठीक, नाही तर त्रास होणार. आणि इंद्रा म्हणाला, गुरुजी पूजा सुरू करा. आणि गुरुजींनी आर्याच्या गळ्यात पाहिलं आणि म्हणाले, मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र का नाही? तसं इंद्रानं पाहिलं आणि म्हणाला, फॅशन गुरुजी, आजकालची फॅशन आहे ना मंगळसूत्र न घालण्याची. आई, असं तो म्हणाला आणि आईनं लगेच एक मंगळसूत्र आणून दिलं आणि इंद्रानं त्याच्या हातानं तिच्या गळ्यात पुन्हा एकदा घातलं. पुन्हा गुरुजी म्हणाले, तिच्या भांगात कुंकू पण भरा, असा मोकळा भांग चांगला नाही वाटत. इंद्रानं कुंकू पण भरलं आणि आर्या नुसती पुतळ्यासारखी त्याच्या शेजारी बसली होती. पूजा सुरू झाली आणि ती त्याच्याकडे रागात बघत होती आणि इंद्रा तिला म्हणाला, आता हात जोडशील का, का ते पण मीच सांगू? आणि आता आर्यानं इंद्राच्या आईकडे बघितलं आणि इंद्राची आई इंद्राला म्हणाली, इंद्रा जोडेल ती हात, तू हळू बोल बरं. आरू हात जोड बेटा. आणि आरूनं हात जोडले. मग पूजा सुरू झाली आणि इंद्राच्या हाताला हात लावून तिनं सगळी पूजा सांगतील तसे पूर्ण केली. इंद्रानं तिला सांगितलं तसं सगळ्यांना नमस्कारही करून झाला. मग प्रसाद खाताना मात्र इंद्रानं जास्त घेऊन खाल्ला, त्याला आवडतो म्हणून. आणि आर्याला दिल्यावर मात्र ती म्हणाली, हे खायचं ते पण असं हातात घेऊन, ओ नो, मला नाही जमणार. इंद्रा म्हणाला, सगळं जमेल, तू ट्राय कर. आणि इंद्राची आई म्हणाली, आरू मी तुला बाऊलमध्ये आणून देते. आणि मग आर्यानं ते बाऊलमध्ये घेतलं, खाल्लं आणि तिला छान लागलं. आणि ती पुन्हा एकदा इंद्राच्या आईला म्हणाली, if you don't mind, मला अजून मिळेल का? It's very tasty. आणि इंद्रा म्हणाला, अगो पण ते मालतीनं केलं आहे, तुला चालेल का? आणि आर्या गप्प बसली. आणि इंद्राची आई म्हणाली, तू गप्प बस रे, नोकरांच्या हातून घरच्या पूजेचा प्रसाद कोण करून घेईल का? तसं मी आर्यालाच बनवायला सांगणार होते, पण ती करेल ना काहीतरी स्वीट, म्हणून आत्ता मी केलं. आरू तुला जमतं ना स्वीट करायला? आणि ती म्हणाली नाही. इंद्रा म्हणाला, का नाही जमणार, मी तुला शिकवतो, चल. आणि आर्या म्हणाली, आता तरी सोड ना माझा पल्लू. आणि इंद्रा म्हणाला, ओ सॉरी. आणि त्यानं हसून हाताला बांधलेला पदर सोडून टाकला. आणि पूजा छान झाली म्हणून आईला छान चांगलं वाटलं. आणि इंद्रा आर्याला घेऊन किचनमध्ये गेला. आणि आर्या म्हणाली, इंद्रा मला नाही जमणार, मी चालले बेडरूममध्ये. आणि इंद्रा म्हणाला, ओके, मग मी सुद्धा तुझ्यासोबत बेडरूममध्ये येणार आणि तू माझ्यासमोर चेंज करायचं.
तशी ती पुन्हा घाबरली आणि म्हणाली, तुझं काय चाललंय रे हे? तू सारखा सारखा मला असलंच का बोलतोयस? तू डर्टी बॉय आहेस का? इंद्रा म्हणाला, डार्लिंग, डर्टी बॉय नाही, पण नवरा आहे मी तुझा आणि तू कितीही नाकारलं तरी माझा तुझ्यावर हक्क आहे, समजलं? तुझा दादा, तुझे डॅड त्यांच्या बायकांवर कसे हक्क गाजवतात आणि त्या त्यांच्या किती मागे पुढे करतात माहीत आहे ना? आणि त्यांचं बघून तरी कर ना. आणि आर्या म्हणाली, मला असं मागे पुढे करायला जमणार नाही, म्हणूनच मला लग्न करायचं नव्हतं. आणि जर तू माझ्याकडून त्या अपेक्षा ठेवणार असशील तर I am sorry. आणि इंद्रा म्हणाला, ओके ओके, आता पटकन काहीतरी कर, हा मोबाईल घे आणि याच्यात बघून कर. आणि आर्या थोडा विचार करून म्हणाली, मिल्कशेक करणार, मग चालेल ना? आणि त्यानं डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, वा मिल्कशेक, चालेल चालेल. आणि आर्या त्याला म्हणाली, आता तू तिकडे जा, मी करेन. मग इंद्रा बेडरूममध्ये गेला आणि आर्या मिल्कशेक करत होती. मग तिनं ते सगळं मिक्सरला लावलं, बारीक करून ठेवलं आणि भांडं घेऊन इकडं काहीतरी करत होती. कधीतरी मॉम घरी नसताना केलेला हा तिचा व्याप होता आणि तो इथं ट्राय करत होती. इतक्यात इंद्रा पुन्हा खाली आला आणि मिक्सर शेजारी येऊन उभा राहिला आणि म्हणाला, आरू काय केलं बघू, मला भूक लागली. आणि आता तिच्या डोक्यात पुन्हा त्याला त्रास देण्याची भन्नाट आयडिया सुचली.
माझ्यावर जबरदस्ती करतो का सारखा सारखा? असं म्हणून ती त्याला गोड बोलून म्हणाली, इंद्रा, त्या मिक्सरचं बटन फक्त ऑन कर ना. आणि आता इंद्राला काय माहीत होतं की खालचं पण बटन ऑन आहे आणि मिक्सरमध्ये काहीतरी लिक्विड आहे. त्यानं जसं वरून मिक्सरचं स्विच ऑन केलं तसं मिक्सर सुरू झाला, भांड्यावरचं झाकण उडालं आणि त्यातलं ते दूध बदामाचं मिक्सचर इंद्राच्या अंगावर उडलं. आणि आर्या खूप हसायला लागली आणि त्याला चिडवायला लागली. आणि इंद्राला आता खूप राग आला तिचा. तिचं चिडवणं त्याला अजिबात आवडलं नाही आणि ती त्याला इंद्रा मिल्कशेक असं म्हणून हसत होती. आणि आता इंद्रानं तिथेच ठेवलेला अख्खा पिठाचा डबा घेतला आणि हसणाऱ्या आर्याच्या अंगावर ओतला. आणि आता आर्या नुसतं पांढरं भूत दिसत होती. आणि आता तिला पाहून इंद्रा हसायला लागला आणि मॉम असं म्हणून आर्या रडायला लागली. तिचं रडणं ऐकून इंद्राची आई आली आणि त्या दोघांचा किचनमधला हा उद्योग पाहून तिला काय बोलावं ते सुचेना आणि तिनं कपाळावर हात मारून घेतला. मग तिनं दोघांनाही आंघोळ करायला बेडरूममध्ये पाठवलं आणि पुन्हा तिथं दोघांचं आधी कोण आंघोळीला जाणार यासाठी भांडण सुरू झालं. आणि इंद्रा म्हणाला, दोघे एकत्र जाऊया का? आणि ती गप्प बसली.
आणि म्हणाली, जा तू आधी जा. आणि इंद्रा म्हणाला, ओके तू आधी जा, लेडीज फर्स्ट. मग ती आंघोळीला गेली आणि इंद्रानं पुन्हा तिच्या कपाटात तिचे कपडे होते तसे ठेवले आणि बाहेर निघून गेला. आणि ती घाबरत घाबरत टॉवेल लावून बाहेर आली आणि तिच्या लक्षात आलं की माझ्या कपाटात तर कपडेच नाहीत, आता काय करू. आणि ती कपाटासमोर आली आणि उघडलेल्या कपाटात तिचे होते तसे सगळे कपडे पाहिले आणि आर्या नॉटी बॉय असं म्हणून गालात हसली.